रेसमधील घोडा जखमी असतो, त्याच्यावर उपचार सुरू असतात. मालक डॉक्टरला म्हणतो, घ्यायला किती दिवस लागतील? डॉक्टर सांगतात पंधरा दिवसात जर नाही उठला तर हे सांभाळण्यात अर्थ नाही, ह्याला मारून टाका. उपचार सुरू होतो, दररोज डॉक्टर येतो, उपचार करतो. आणि ज्या ठिकाणी घोडा बांधलेला असतो त्या ठिकाणी मित्रांनो एक बकरं असतं, बोकड असतं. मग ते बोकड त्याला रोज म्हणतं किंवा तू उठ, पंधरा दिवस झाले तर मालक तुला मारणार आहे, तू उठ, तू असं करू नको, धीर धर, हिंमत कर. मग ते असं करत करत मित्रांनो शेवटचा पंधरावा दिवस येतो आणि पंधराव्या दिवशी डॉक्टर येतो, उपचार करतो, निघून जातो. घोड्याला काही उठता येत नाही. बकरं येतं सांगतं की बाबा उठ, आज शेवटचा दिवस आहे, मालक बाजारात गेलाय आणि मालक आला तर तुला ते गोळी घालून मारून टाकील, त्याच्यामुळे तू आता डिरिंग कर उठण्याची. आणि त्याच्यात हिंमत येते मित्रांनो आणि तो उठतो आणि पळायला लागतो. तितक्यात मालक येतात, मालक पाहतात घोडा खूप चांगला आहे, पळतोय. आणि मग मित्रांना मोठ्यानं आरडून म्हणतो की अरे मित्रांनो, आज तुम्हाला माझ्यातर्फे पार्टी, आज हे बोकड आहे, आपण आज बोकड कापू. ज्यानं वाचवलं, ज्यानं जगवलं, त्याच्यावरच शेवटी नियतीनं काय केलं ते पहा. ह्याला नियतीचा खेळ म्हणायचं.